सर्वांना नमस्कार. स्वागत आहे आपल्या श्रावणगंध या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुण्याच्या एका मध्यमवर्गीय वस्तीत सकाळचे कोवळे ऊन उतरले होते. आर्या आपल्या घराच्या गॅलरीत उभी होती. हातात चहा, डोळ्यात स्वप्न. आज तिच्या नव्या शाळेचा पहिला दिवस. मनात उत्सुकता, थोडी भीती, थोडं कौतुक. आई स्वयंपाकघरात, वडील पेपरमध्ये गुंतलेले आणि लहान भाऊ अजूनही झोपेत. "अरे, पटकन आवर गं, उशीर होईल," आईने हाक मारली. "येते गं आई," आर्या म्हणाली आणि कप ठेवून आत गेली. नव्या शाळेचे गणवेश, नवे बूट, नवा दप्तर, सगळं काही नवीन. पण मनात जुन्या शाळेच्या आठवणी. मागच्या शाळेतल्या मैत्रिणी, त्या खेळायच्या वेळा आणि शिक्षकांचे प्रेम. इथं सगळं नवीन, सगळं अनोळखी. तिला वाटलं, कळत नकळत आपण मोठं होत आहोत का? आईने तिचे केस नीट विणले. "नव्या शाळेत छान वाग, नवीन मित्रमैत्रिणी मिळव," आई म्हणाली. "हो आई." आर्या हसली, पण मनात विचार, मित्रमैत्रिणी मिळतील का? सगळे आपल्याला स्वीकारतील का? शाळेच्या बसमध्ये बसताना आर्यानं आजूबाजूला पाहिलं. सगळे अनोळखी चेहरे. काही जण हसत खिदळत, काही जण गप्प. एक मुलगी तिच्या शेजारी बसली. "हाय, मी सायली," ती म्हणाली. "हाय, मी आर्या." आर्या हळूच हसली. सायलीनं लगेच गप्पा सुरू केल्या. "कुठून आलीस? कुठे राहतेस? तुला कोणत्या विषयात आवड आहे?" आर्यानं हळूहळू उत्तरं दिली. कळत नकळत तिच्या मनात सायलीबद्दल विश्वास निर्माण झाला. बसमध्ये गप्पा करता करता शाळा आली. शाळेच्या मोठ्या गेटमधून आत जाताना आर्याला थोडं भीतीच वाटलं. नवीन वर्ग, नवीन शिक्षक. वर्गात पाऊल ठेवताना सगळ्यांचे डोळे तिच्यावर. वर्ग शिक्षिका मिसेस देशमुख यांनी तिला हसून स्वागत केलं. "मुलांनो, ही आपली नवीन मैत्रीण आर्या. सगळ्यांनी तिचं स्वागत करा," शिक्षक म्हणाल्या. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. आर्याला थोडं बरं वाटलं. तिने मागच्या बाकावर जागा घेतली. पहिल्याच तासाला गणित शिक्षकांनी काही उदाहरणं विचारली. आर्यानं उत्तरं दिलं. सगळ्यांना आश्चर्य वाटलं. ही नवीन मुलगी किती हुशार आहे. मधल्या सुट्टीत सायलीनं तिला आपल्या मैत्रिणींकडे नेलं. "ही आर्या छान आहे ना?" सायलीने ओळख करून दिली. "हाय आर्या," सगळ्यांनी एकत्र म्हटलं. आर्याला हळूहळू आपलंपण वाटू लागलं. कळत नकळत ती या नव्या जगात रमू लागली. शाळा सुटल्यावर घरी परतताना आईने विचारलं, "कसा गेला दिवस?" "छान गेला आई, नवीन मैत्रिणी मिळाल्या, शिक्षक पण छान आहे," आर्या म्हणाली. आईने तिला मिठी मारली. "माझी मुलगी मोठी झाली," आई म्हणाली. आर्याच्या मनात विचारांची गर्दी. कळत नकळत आपण बदलतोय, शिकतोय, वाढतोय. आयुष्य म्हणजे हेच ना?
रात्री झोपताना आर्याने डायरी उघडली. आजचा दिवस, नवीन सुरुवात. थोडी भीती, थोडं कौतुक, पण नवीन स्वप्न. उद्या काय होईल माहीत नाही, पण आजचा दिवस छान गेला. धन्यवाद आयुष्य, असं तिने लिहिलं. खिडकीतून येणाऱ्या चंद्रप्रकाशात आर्याला वाटलं, कळत नकळत आयुष्य सुंदर आहे. पुण्याच्या त्या जुन्या वसाहतीत आर्याचं जीवन प्रवास हळूहळू स्थिरावत होता. नव्या शाळेतील पहिल्या आठवड्यातच तिने सायली, मयुरी आणि आदित्यसारखे मित्र मिळवले होते. शाळेच्या गेटमधून आत जाताना आता तिला भीती वाटत नव्हती. उलट उत्सुकता वाटत होती. आज काय नवीन शिकायला मिळेल, कोणत्या गमती जमती घडतील. एक दिवस दुपारी शाळेची सुट्टी झाली आणि सगळे मुलं मुली मैदानात खेळायला गेले. आर्या आणि सायली दोघी झाडाखाली बसून गप्पा मारत होत्या. आर्या, तुला इथं कसं वाटतंय? सायलीने विचारलं. आता छान वाटतं. सुरुवातीला थोडं अवघड गेलं, पण आता सगळं सोपं वाटतंय, आर्या हसून म्हणाली. सायलीनं तिच्या हातातल्या वहीत काहीतरी काढलं. हे बघ, मी तुला एक गुपित सांगते. आपल्याला शाळेत एक गूढ जागा आहे. गूढ जागा? आर्याच्या डोळ्यात चमक. हो, मागच्या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर एक बंद खोली आहे. तिथे कोणीही जात नाही म्हणतात. तिथे काहीतरी विचित्र घडतं, सायलीनं कुजबुजत सांगितलं. आर्यानं हसत विचारलं, अगं असं काही नसतं, लोक अफवा पसरवतात. तुला वाटेल तसं, पण मी ऐकलंय मागच्या वर्षी तिथे एक मुलगी हरवली होती. आजपर्यंत कोणी ती खोली उघडली नाही, सायलीनं भीतीने सांगितलं. आर्याच्या मनात कुतूहल निर्माण झालं. तिला वाटलं, आपण एक दिवस तिथे जाऊन बघावं का? त्या संध्याकाळी घरी परतल्यावर आर्या विचारात होती. आई स्वयंपाक करत होती, वडील TV पाहत होते आणि लहान भाऊ खेळत होता. आर्यानं डायरी उघडली. आज सायलीने एक गुपित सांगितलं. शाळेत एक बंद खोली आहे. खरंच तिथे काही गूढ आहे का? उद्या बघायला हवं, असे तिने लिहिलं. दुसऱ्या दिवशी शाळेत गेल्यावर आर्यानं सायलीला विचारलं, आपण त्या खोलीकडे जाऊया का? सायलीने डोळे मोठे केले. अगं मी नाही येणार, मला भीती वाटते. काही होत नाही, आपण फक्त बाहेरून बघू, आर्या ठामपणे म्हणाली. त्यावेळी मयुरी त्यांच्याजवळ आली. काय गप्पा चालल्या आहेत? आर्यानं सगळं सांगितलं. मयुरीने उत्सुकतेने मान डोलावली. मी येते तुझ्यासोबत. शाळा सुटल्यावर तिघी तिसऱ्या मजल्यावर गेल्या. तिथं खरंच एक बंद दरवाजा होता. दारावर जाड कुलूप आणि धुळीचा थर. दाराच्या फटीतून आत डोकावण्याचा प्रयत्न केला, पण काहीच दिसलं नाही. काय वाटतंय? मयुरीने विचारलं. काहीच नाही, पण इथे काहीतरी वेगळं आहे असं वाटतंय, आर्या म्हणाली. त्या क्षणी मागून कुणीतरी पावलांचा आवाज आला. तिघी दचकल्या. मागे वळून पाहिलं तर एक अनोळखी मुलगी उभी होती. तिचे केस मोकळे, डोळ्यात एक वेगळाच भाव. तुम्ही इथे का आल्या? तिने विचारलं.
फक्त बघायला, आर्या घाबरत म्हणाली. ती मुलगी काहीच न बोलता निघून गेली. आर्या आणि तिच्या मैत्रिणी आश्चर्यचकित झाल्या. ही कोण होती? सायलीनं कुजबुजत विचारलं. माहीत नाही, मी कधीच पाहिलं नाही तिला, मयुरी म्हणाली. त्या संध्याकाळी आर्याच्या मनात त्या मुलीचा चेहरा सतत फिरत राहिला. तिला वाटलं, कळत नकळत आपल्या आयुष्यात काही छाया येतात, ज्या आपल्याला काहीतरी सांगू पाहतात. रात्री झोपताना तिने पुन्हा डायरी उघडली. आज एक अनोळखी मुलीची भेट झाली. ती खूप गूढ वाटली. तिच्या डोळ्यात काहीतरी वेगळं होतं. ती कोण असेल? तिचं या बंद खोलीशी काहीतरी नातं आहे का? उद्या पुन्हा बघायला हवं. त्या रात्री आर्याला झोप लागली नाही. डोळ्यासमोर सतत ती अनोळखी मुलगी फिरत होती. तिचे गंभीर डोळे, शांत चेहरा आणि न बोलता निघून जाणं. आर्याच्या मनात विचारांचे वादळ उठले. ती कोण असेल? तिचं या बंद खोलीशी काय नातं? का ती इथे आली होती? दुसऱ्या दिवशी शाळेत गेल्यावर आर्यानं सायली आणि मयुरीला सगळं सांगितलं. माझ्या मनात सारखी तीच मुलगी येते, तिला काहीतरी सांगायचं होतं असं वाटतंय, आर्या म्हणाली. सायलीने घाबरत विचारलं, आपण पुन्हा तिथे जाऊ नये असं वाटत नाही का? मयुरीने मात्र उलट विचार केला, माझ्या मते आपण तिला शोधायला हवं. ती मुलगी नक्कीच काहीतरी जाणते. त्या दिवशी दुपारी तिघी पुन्हा तिसऱ्या मजल्यावर गेल्या. बंद दरवाजाजवळ आज जरा जास्तच शांतता होती. आर्या दाराजवळ थांबली आणि हळूच आवाज दिला, कोणी आहे का? आतून कोणताही आवाज आला नाही, पण दाराच्या फटीतून एक हलकीशी छाया सरकली. आर्यानं दचकून मागे बघितलं, पण तिथे कोणीच नव्हतं. आपण वेड तर वागत नाही ना? सायली कुजबुजून विचारलं. नाही, काहीतरी गूढ आहे इथं, आर्या ठामपणे म्हणाली. त्यावेळी मागून कुणीतरी हलक्या पावलांनी चालत येत असल्याचा आवाज आला. तिघी मागे वळाल्या. पुन्हा तीच मुलगी. यावेळी तिच्या हातात एक जुन्या काळाचा डायरीसारखा वही होती. तुम्हाला काय हवंय? तिने शांत आवाजात विचारलं. आर्या पुढे झाली. तू कोण आहेस आणि इथे का येतेस? ती मुलगी काही क्षण गप्प राहिली. मग हळूच म्हणाली, माझं नाव श्रेया. मी इथे पूर्वी शिकत होते. मग आता? मयुरीने विचारलं. श्रेया थोडं हसली. काही गोष्टी कळत नकळत घडतात. मी इथे काही शोधायला येते. काय शोधतेस? आर्यानं विचारलं. श्रेया काहीच बोलली नाही. तिने हातातील वही आर्याच्या हातात दिली आणि म्हणाली, हे वाच, तुला कदाचित उत्तर मिळेल. ती तिथून निघून गेली. आर्या, सायली आणि मयुरी काही क्षण तिथेच उभ्या राहिल्या. मग आर्यानं वही उघडली. त्यात एकाच ओळीत लिहिलं होतं, काही छायांना प्रकाशाची गरज असते. शोध सुरू ठेव. त्या ओळीनं आर्याच्या मनात नवी उत्सुकता निर्माण झाली.
ती वही तिने दप्तरात ठेवली आणि घरी गेल्यावर पुन्हा पुन्हा तीच ओळ वाचत राहिली. रात्री आईने विचारलं, काय गं, आज खूप विचारात दिसतेस? आर्यानं थोडं हसून टाळलं. काही नाही आई, शाळेत एक नवीन गोष्ट घडली. आईने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. कधी कधी काही गोष्टी आपल्याला लगेच समजत नाहीत, पण काळजी करू नकोस. आर्या मनाशी म्हणाली, आईला काय सांगू, हे सगळं किती गूढ आहे. दुसऱ्या दिवशी शाळेत आर्यानं वही पुन्हा वाचली. काही छायांना प्रकाशाची गरज असते, शोध सुरू ठेव. ती ओळ तिच्या मनात रुंजी घालत राहिली. शाळा सुटल्यावर तिने सायली आणि मयुरीला सगळं सांगितलं. माझ्या मते श्रेयाला काही मदतीची गरज आहे, आपण तिला शोधायला हवं. सायली घाबरली. आपण यात पडू नये असं वाटतं. मयुरी मात्र ठाम होती, आपण मदत केली पाहिजे. त्या तिघी पुन्हा तिसऱ्या मजल्यावर गेल्या. यावेळी तिथे श्रेया नव्हती, पण दाराजवळ एक छोटीशी चिठ्ठी होती. माझ्या आठवणींमध्ये एक गुपित दडलेलं आहे, त्या खोलीत जा. आर्याच्या मनात धडधड वाढली. आपण आत जाऊया का? तिने विचारलं. सायलीने भीतीने मान हलवली. माझं मन नाही. मयुरीने आर्याचा हात पकडला. मी तुझ्यासोबत आहे. त्या दोघी हळूहळू दाराजवळ गेल्या. दाराला कुलूप होतं, पण फक्त वरून लावलेलं. आर्यानं ते हलवून पाहिलं. कुलूप उघडलं. दार उघडताच आतून धुळीचा वास आला. खोलीत जुन्या फळ्या, काही मोडक्या खुर्च्या आणि कोपऱ्यात एक जुना कपाट होता. आर्या आणि मयुरी आत गेल्या. सायली दारातच थांबली. कोपऱ्यातल्या कपाटात एक जुनी वही होती. आर्यानं ती उघडली. त्यात श्रेयानं लिहिलेल्या कविता, आठवणी आणि काही चित्र होती. एका पानावर लिहिलं होतं, माझं गुपित, मी एकटी होते. मला मैत्रिणी हव्या होत्या, पण कळत नकळत मी सगळ्यांपासून दूर गेले. आर्याच्या डोळ्यात पाणी आलं. श्रेया एकटी होती, तिला कोणी समजून घेतलं नाही, ती म्हणाली. मयुरीने तिच्या खांद्यावर हात ठेवला. आपण तिची मैत्रीण होऊया. त्या दोघींनी वही पुन्हा कपाटात ठेवली आणि खोली बंद केली. त्या दिवसानंतर आर्या, सायली आणि मयुरी रोज त्या खोलीजवळ जात. कधी श्रेया भेटायची, कधी नाही, पण त्यांच्या मनात तिच्याबद्दल सहानुभूती निर्माण झाली. एक दिवस श्रेया पुन्हा भेटली. तुम्ही माझं गुपित समजून घेतलं का? तिने विचारलं. आर्या हसली. हो, आणि आता तू एकटी नाहीस, आम्ही तुझ्या मैत्रिणी आहोत. श्रेया हसली. तिच्या डोळ्यात आनंदाचा प्रकाश दिसला. त्या दिवसानंतर आर्याच्या आयुष्यात एक नवा अध्याय सुरू झाला. कळत नकळत तिने एका छायेला प्रकाश दिला होता. कसा वाटली कथा? आवडली? कशी वाटली कथा? कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.